तर आज आलोय आपण खेकडा पकडण्यासाठी. बघू शकतो आपण पाठीमागे लवण आहे, त्याला वळण बी म्हणू शकतो आपण. तर बघू आपण आज आपल्याला खेकडे सापडतायत की नाही. तर चला, पाण्यात उतरायला भीती वाटते थोडी. ते बघू आपण की या दगडाखाली काय मिळते तर आपल्याला. हे बघू शकता पाणी कसं वाहतंय. याच्या खाली बघू आपण खेकडा सापडतोय का नाही. तर पाणी बघा किती खास वाहतंय. या अशा छिद्रामध्ये खेकडे राहतात. ते खेकडाही असू शकतो किंवा घोरपड, नाहीतर सापही असू शकतो. बघू आपण काय निघते तिथे. तर थोडी तर भीती वाटते, कारण की खेकड्याच्या ऐवजी दुसरं काही निघाव. काही नाही वाटते तिथे. समोर जाऊ थोडं, समोर बघू, समोर असू शकते काही. खोल पाणी लागले थोडं.
इकडे बघू शकतोय आपण, दगडाखाली तर मिळायला पाहिजेत. आज काही आपलं नशीब नाही वाटतंय खेकडे मिळण्याचे. पाणी बी खूप वाहतंय. बघितलंय, अजून तर आपल्या हाती काही खेकडा लागलाय नाही. बघू तरी पण एखादा तर सापडायला पाहिजेत. आज आपलं नशीब नाही, नशिबातच नाही असं वाटते मला. चला, खूप प्रयत्न केलाय, मिळा तर बघू आपण. पुढे बघू शकू आपण थोडंसं. पुढे आहे अजून जागा. खूप गवत वाढलेलं आहे इथे खूप. इथे तर म्हणजे टोंगळ्या इतकं पाणी आहे. सावधानीनं जावं लागेल आपल्याला. खूप गवत वाढलेलं आहे इकडून. पण आज काही खेकडा सापडतोय की नाही काय माहित. खाली बघ, इथे मोठं आहे. इथे लागलंय खूप छानसं असं गवत आणि इथे तरी वाटते मला की मिळून शकेल आपल्याला ह्या दगडाखाली. हम्म.
खूप असं छान असा पाण्याचा झरा. असं किती सुंदर अशा पद्धतीने पाणी वाहत आहे.